Nashik C B S Thakkardome सिग्नलजवळ रात्रीच्या सुमारास बस आणि रिक्षाचा भीषण अपघात. बस चालकानं रिक्षाला धडक देताच रिक्षा जागेवरच पलटी. या अपघातात रिक्षा चालक जखमी. रात्री साडेदहा ते अकराच्या सुमारास गडकरी चौकाकडून नंदुरबारकडून नाशिक सीबीएस जवळ असलेल्या बस स्टँडकडे जाणारी बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस चौऱ्याण्णव या बसने ठक्कर मार्केटकडे जाणाऱ्या रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे अठ्ठावीस त्रेचाळीस या रिक्षाला जोरदार धडक दिली. यामध्ये रिक्षा जागेवरच पलटी झाली. यात रिक्षा चालक जखमी झालाय. रिक्षाला धडक देताच बस चालक हा घटनास्थळावरून फरार झालाय. यावेळी अपघाताचा आवाज ऐकताच नागरिकांची एकच गर्दी झाली. जखमी अवस्थेत असलेल्या रिक्षा चालकाला नागरिकांनी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. बस चालक हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याची प्राथमिक माहिती येथील नागरिकांनी सांगितली. ठक्करडोम जवळील असलेल्या सिग्नलच्या वळणावर हा अपघात झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
बोला.
भाऊ, गाडी नंदुरबार डेपोची आहे. बस सेवा ही लोकांसाठीच आहे, पण कोण गोरगरीब रिक्षा चालवत असेल तर ती पण सेवा लोकांसाठी आहे. तो त्याचा उदरनिर्वाह करतो, त्यामुळं तोही दोषी नाही आणि मी यांनाही दोष देत नाही. परंतु जे होत असेल ते कायद्याने बघावा आणि ज्याची खरी बाजू असेल त्याची मांडावा. तो चुकीचा रिक्षावाला माझा भाऊ असेल तर त्याला पण दोषी ठरवावा, पण तो चुकीचा नसेल तर त्याला दोषी ठरवू नका. इथं सगळ्या चौकामध्ये सीसीटीव्ही आहे, सगळ्यांनी चेक करून घ्यावा, सगळ्यांनी बघावा आणि त्याच्यावर कौल द्यावा काय आहे ते. इथं आत्ता प्रकार हाच झाला ना, ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर गर्दी जमा झाली म्हणून मी इकडे थांबलो आणि बघितलं. त्या बिचाऱ्याची बाजू कोणीच घेत नव्हतं. ही बस महामंडळाची, इकडे गव्हर्नमेंटची बाजू घ्यायला सगळेच असतं हो. त्याच्या घरात पण लेकरं आहेत, बायको आहेत, बहीण आहे, आहे आहे, तो पण सांभाळतो ना कोणाला तरी. त्याला दोन तीनशे रुपये रिक्षावाल्याला सगळ्याला माहिती दोन तीनशे रुपये कमवतो तो पोरगा. किती कमवतो? तुम्ही असो मी असो, त्याच्यापेक्षा जास्त कमवतो.
ऍक्सिडेंट किती वाजता झालाय?
ऍक्सिडेंट आत्ता झाला भाऊ, पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास. पण यांचा ड्रायव्हर गेलेला आहे.
बरं.
आमच्या बसचे अधिकारी घेऊन येतो.
तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात ते सविस्तर सांगा, ओळख.
मी जितू तुंगार, नाशिक शिवसेना महानगर संघटक.
हां. बरं.
मी जाताना बघितलं म्हणून ब्रेकडाऊन केला.
बरं, मग काय बघितलं तुम्ही?
मी ऍक्सिडेंट झालेला बघितला. गाडी इथं ऑन the way होती, गर्दी जमा होती म्हणून कशाबद्दल आहे, कोणाची गाडी म्हणून मी थांबलो.
हां. बरं, काय रिक्षावाल्यांना काय रिक्षावाल्याला ठोकले का?
रिक्षावाल्याला खूप लागलेले साहेब.
बरं.
त्याची रिक्षा साहेब लोकांनी, पोलीस लोकांनी बाजूला घ्यायला लावली.
त्यांना आर त्यांना मदत मिळाली का आरो दवाखान्याची?
त्याला मदत मिळाली नाही अजून. तो पूर्ण रक्तबंबाळ आहे, तो इथंच बाजूला आहे.
कुठे आहे तो?
आता त्याला सिव्हिलला पाठवलंय आम्ही सगळ्यांनी, कारण त्याचा जीव वाचणं गरजेचं आहे.
सिव्हिलला पाठ. बरं. ते ते महत्वाचं आहे पहिले.
गाडी आणि हे नाही महत्वाचं.
ते महत्वाचं आहे पहिले.
आता बसचा ड्रायव्हर आला, त्या बसच्या ड्रायव्हरला विचार, कोणता बसचा ड्रायव्हर नाही आहे ना? तो पण नाहीये, तो पण नाहीये.